नमस्कार मित्रांनो, manoranjan जगतात कॉमेडी शोची लोकप्रियता अफाट आहे व कॉमेडी शोमधील कलाकारांनाही प्रेक्षकांची खूपच पसंती मिळते. अशातच कॉमेडी विश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध विनोदवीराने नुकताच या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर पाहूयात कोण होते ते कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भारतीय वंशाचा प्रसिद्ध कॉमेडियन कबीर कबीजी सिंग यांचे दुःखद निधन झाले. वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अमेरिकाज गॉट टॅलेंटची सेमीफायनल गाजल्यामुळे कबीर चर्चेत राहिले होते. त्यांनी अनेक कॉमेडी शोमध्ये देखील काम केलेले आहे. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये त्यांचे निधन झाले अशी माहिती समोर आलेली आहे. कबीर सिंग यांचे मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र त्यांची प्रकृती बरी नव्हती आणि काही समस्या असल्याचे वृत्त समोर आले आहे. कबीर यांनी झोपेतच अखेरचा श्वास घेतला असून त्यांच्या मृत्यूची तपासणी सुरू आहे. कबीर सिंग यांच्या मागे पत्नी, मुले, आई वडील असं कुटुंब आहे. कबीर सिंग यांच्या निधनाने संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध comedian kabir singh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.